प्रेमाच्या जाळ्यात ओढून लग्न करण्याचं आमिष दाखवणाऱ्या शहर पोलीस दलातील अंमलदाराने पीडितेवर बलात्कार केला. नंतर लग्नाला नकार दिल्यावर तरुणीने दुसऱ्याशी विवाह केला असता संशयित अंमलदाराने तिच्या पतीला अपघातात ठार करण्याची धमकी देत पुन्हा बलात्कार केला. अखेर इंदिरानगर पोलिसात धाव घेत तरुणीने तक्रार दिली आहे. संशयित पोलीस अंमलदाराविरोधात बलात्कारासह धमकवल्याचा गुन्हा दाखल करीत संशयिताला अटक केली आहे. अभि उर्फ चंद्रकांत शंकर दळवी, वय वर्ष 35, राहणार केतकीनगर, म्हसरूळ असे संशयित पोलीस अंमलदाराचं नाव आहे. 25 वर्षीय तरुणाच्या फिर्यादीनुसार संशयित अभि दळवी हा शहर आयुक्तालयाच्या दंगल नियंत्रक पथकात आहे. संशयित अभि याने पीडितेशी कौटुंबिक संबंध निर्माण करीत तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. त्यानंतर राणेनगर येथील कॅशिश लॉज, सातपूर येथील सिटाडेल, डोंबिवली रेल्वे स्थानकाजवळील लॉजमध्ये पीडितेला नेऊन तिच्यावर अत्याचार केले. तिच्याशी विवाहाचा देखावा करून घरी नांदण्यास नेले नाही. माझ्या घरच्यांची विवाहाला संमती नाही असा दावा करून तिची फसवणूक केली. त्यानंतर 15 फेब्रुवारी 2024ला पीडितेने दुसऱ्या युवकाशी विवाह केला आणि तिचा संसार सुरळीत सुरू असताना संशयित अभि दळवी याने पुन्हा पीडितेकडे शारीरिक सुखाची मागणी केली. त्यासाठी त्याने तिच्या पतीचा अपघात करून जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर पुन्हा पीडितेच्या इच्छेविरोधात शारीरिक संबंध ठेवले. अखेर पीडितेने इंदिरानगर पोलीस ठाणे गाठून तक्रार केली असता बलात्कारासह धमकवल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलाय. संशयित अभि दळवी यास अटक करण्यात आली आहे. संशयित अभि दळवी हा Social मीडियावर सक्रिय असल्यानं पोलीस दलात त्याची चांगलीच चर्चा असायची. पोलीस वर्दीतील त्याचे शेकडो रील आहेत, शेकडो फॉलोअर्सही आहेत. मात्र हे करत असतानाच त्याची दुसरी बाजू समोर आल्यानं पोलीस दलात खळबळ उडाली आहे. संशयिताविरुद्ध गुन्हा गंभीर असल्यानं त्याच्यावर निलंबनाची कारवाई निश्चितपणे होणार आहेच. शिवाय चौकशीअंती बडतर्फीचीही शक्यता नाकारता येत नाही.